शेतकरी कैलास शंकर म्हात्रे यांनी मौजे गव्हाण सर्वे नंबर 134 हिस्सा 9 क्षेत्र 16 गुंठे ही जागा पांडुरंग पुंडलिक घरत यांच्याकडून मध्यस्थी असलेले कथित आरोपी अमर म्हात्रे व संतोष भगत यांच्या जबाबदारीच्या विश्वासाने 28 सप्टेंबर 2021 रोजी खरेदी खत करून विकत घेतली. यात 1 कोटी 82 लाखांची त्यांची फसवणूक झाली असल्यास सदर जमीन सिडको हक्क अधिकारात असल्याचे समजते. फसवणूक झालेल्या न्यायाच्या प्रतीक्षेत असलेला हतबल भूमिपुत्र कैलास म्हात्रे न्यायपालिकेच्या निर्णयाकडे आस लावून असताना सदर भूखंड फसवणुकीत न्याय न मिळाल्यास कथित सर्व आरोपी व गव्हाण तलाठी, तहसील, दुय्यम निबंधक व पोलिसांची सखोल चौकशी व्हावी यासाठी विधानमंडळात लक्षवेधी मांडणार असल्याचा इशारा राजेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला.
यासाठी मी आता न्यायालयात गेलेलो आहे. न्यायालयाने यांचं जामीन फेटाळलेलं आहे त्यांची जामीन. तर आता ते फरार झालेले आहेत. अजून पोलीस स्टेशन काय त्यांना, पोलीस लोक त्यांना टेस्ट करत नाही. आणि तलाठी वगैरे सरकार आहे, ह्या लोकांना पण त्याच्यात सहभाग करून घ्या, तेव्हा ते अशी कोणाची कधी फसवणूक होणार नाही माझ्यासारख्या सामान्य माणसाची. मी पण शेतकरीच आहे. हे अमर सर्व अमर म्हात्रेकडे विश्वास ठेवून अमर म्हात्रेने सर्व गेम केलेला आहे माझा. महेश बालदी साहेब वगैरे यांना का माझी फसवणूक केले प्लीज, का मी का राजकारण आम्ही कोण काय करत नाही. माझे पैसे जे मोबदल्यासहित द्यावं, त्याही स्वतःहून नोटीस दिलेली आहे मला. आता मी जेव्हा न्यायालयात हायकोर्टातून केलं गुन्हा दाखल लोक आहे, तेव्हा मला 8 दिवसानंतर त्याही लगेच नोटीस पाठवलेली आहे का 1 करोड 75 लाख तुमचे देतोय, असं सुद्धा करून अजून दिले नाही. अजून वारंवार फोन येतात का देतोय देतोय सांगतात, पण देत नाही त्यांची, एवढं करून सुद्धा.
उलवे पोलीस स्टेशनमध्ये 30/11/2024 रोजी एक FIR Amar Mhatre, Pandumama Gharat यांच्यावर झाली होती. कैलास म्हात्रे नावाच्या एका शेतकऱ्याची 1 कोटी 82 लाख रुपयाची फसवणूक करून हे लोक तरीसुद्धा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी फिरत होते. सन्माननीय न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर आता ते फरार आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी, ते व्हॉट्सअपवर सुद्धा अवेलेबल आहेत. व्हॉट्सअपवर थंब देतात, त्याचे ॲक्शन दाखवतात, तरीसुद्धा पोलीस गेले 8 दिवस झाले कुठल्याही प्रकारचा आरोपींना पकडण्याचा मनसुबा पोलिसांचा दिसत नाहीये. उलट पक्षी फिर्यादीला पोलीस स्टेशनला बोलावून ते तुम्ही पैसे घ्या आणि प्रकरण इथे मिटवा, अशा प्रकारचं पोलिसांचं वागणं हे बरं नव्हे असं या निमित्तानं सांगतो. त्यानिमित्तानं आम्ही DCP साहेबांना सुद्धा एक पत्र दिलं होतं की या निमित्तानं हा जो गुन्हा आहे अमर म्हात्रे पांडुमामांनी केला आहे, त्यापेक्षा जास्त गुन्हेगार हे तलाठी, सर्कल ऑफिसरांनी आणि तहसीलदारां त्यांचे लोक ते आहेत. कारण आमच्याकडे कुठल्याही प्रकारची जमीन जी शासनामध्ये ऑलरेडी सिडकोमध्ये गेलेली आहे, याचा सातबारा जर आपण काढला, त्याच्यावर शासनातर्फे सिडको नावाचा सिडकोचा शिक्का असतो.
ह्या बाबतीत मात्र पद्धतशीरपणे शासनाचा सिडकोचा शिक्का गहाळ करून तलाठ्यांनी, सर्कल ऑफिसरनी जाणीवपूर्वक हा या माणसाला लुबाडलेला आहे. त्याच्यामुळं हे लोक सुद्धा ह्या यामध्ये आरोपी व्हावेत. त्या बाबतीत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं जे 167, 166, 13(1च्या गुन्ह्याखाली यांना अटक करावी आणि हे सुद्धा कलम यांच्यावर एक्स्ट्रा लावावेत, अशा प्रकारचं मागणी आम्ही तुमच्या पत्रकारांच्या वतीने समस्त लोकांना करत आहोत. त्यापेक्षा हा का राजकीय विषय नाहीये, कारण ह्या केसमध्ये शेकापाचे कार्यकर्ते पण आहेत. अमर म्हात्रे जरी भारतीय जनता पार्टीचे उलवेचे अध्यक्ष असतील तर पांडुमामा पण आमच्या शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, राजकीय विषय नाहीये. परंतु अमर म्हात्रेसारख्या लफंग्या माणसाला जर पाठबळ तुम्ही देत असाल तर कृपा करून अशा प्रकारचं पाठबळ देऊ नका. पत्रकारांच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेतून मी आदरणीय आमदार महेश बलदे साहेबांना विनंती करेन की आमच्या ठाकूरांना विनंती करेन की अशा प्रकारे या हरामखोर लोकांची तुम्ही तात्काळ हकालपट्टी करा, जेणेकरून भाजप पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे, हा चोरांचा पक्ष ठरू नये यासाठी माझी त्यांना विनंती.
अंतिम टप्प्यामध्ये आपण काय निर्णय घेणार आहे साहेब?
ह्या बाबतीत आम्ही पोलिसांनी जर तलाठी, सर्कल ऑफिसर आणि तहसीलच्या लोकांना आरोपी नाही केले तर सोमवारी आम्ही कैलास म्हात्रेंच्या वतीनं हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करतोय, जेणेकरून ह्या लोकांना सुद्धा आरोपी हे व्हायला पाहिजेत. तसंच एक दुसरी एक याचिका यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी अटॅचमेंटसाठी आम्ही हायकोर्टमध्ये करतोय, जेणेकरून यांची झालेली जी फसवणूक आहे, यांच्या झालेले मिळालेले पैसे, जे अटकलेले पैसे आहेत ते लवकरात लवकर रिकव्हर करावेत. याच्यामध्ये आमचा उद्दिष्ट असं आहे की अशा प्रकारच्या लफंग्यांना जर शासनाने धडा शिकवला नाही, पोलिसांनी वेळीच अटक केली नाही तर त्यांची हिंमत वाढेल, हे आणखी सुद्धा काही लोकांना फसवण्याची शक्यता आहे. आज पांडुमामा वयावर्ष 82 आहे आणि तरी सुद्धा वयाच्या 82 वर्षी सुद्धा तुम्ही 1 कोटी 80 लाख रुपयाची लोकांची फसवणूक करताय, अतिशय निंदनीय आणि शर्मेची गोष्ट आहे. अमर म्हात्रेंनी याच्याकडून 3 लाख रुपये पर गुंठ्याचे कमिशन काढले, त्याच्या नावाने त्यांनी घेतलेले फोटो सुद्धा, चेक घेताना पेमेंट घेताना फोटो सुद्धा आहेत. पोलिसांनी ह्या बाबतीत वेळीच हस्तक्षेप करून यांनी हे करावं, नाहीतर आम्ही याच्यामध्ये सेनेचे आमदार सुनील राऊत यांच्याकडे हा विषय आम्ही मांडलेला आहे. कदाचित मंगळवारी किंवा बुधवारी लक्षवेधी सुद्धा या प्रकरणामध्ये यायची शक्यता आहे. धन्यवाद.